हाक दिली होती. त्या संदर्भामध्ये ज्या पद्धतीने बांगलादेशामध्ये हिंदू महिलांच्या वतीने अत्याचार झाले त्याच्या निषेधात, तसेच गेल्या दोन तीन दिवसामध्ये ज्या महाराष्ट्रामध्ये लहान मुलींच्या वरती झालेले अत्याचार, त्याचप्रमाणे कलेक्टर ऑफिस या ठिकाणी या परवाच्या मुस्लिम मोर्चाच्या वेळेला हिंदू समाजाला अत्यंत खालच्या दर्जाच्या नीच दर्जाच्या पद्धतीने टीका केली. या संदर्भात सर्व निषेधात कोल्हापूर बंदचं आयोजन केलं होतं आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या चौकामध्ये या ठिकाणी पदाधिकारी हार घालायला गेलेले असताना प्रशासनानं, पोलीस प्रशासनानं दडपशाही करून जे अटक केलेलं आहे आणि आज आम्हाला कर्नाटकच्या बाउंड्रीवर, म्हणजे कर्नाटकच्या पुढे आणलेलं आहे. हा कुठल्या नियमामध्ये बसतोय हे प्रशासनाला समजत नाही. आणि जो परवा समता रॅली निघाली त्या संपूर्णपणे कोल्हापूरमध्ये प्रचंड प्रमाणामध्ये, त्या दिवशी या कोल्हापूरमध्ये जमावबंदी असताना सुद्धा त्यांना त्या ठिकाणी परवानगी दिली आणि जाणून बुजून सकल हिंदू समाजाला या ठिकाणी अटक करण्यात आलेली आहे. या पोलीस प्रशासनाच्या विरुद्ध उद्या सकाळी मी स्वतः या दडपशाहीला त्या विरोधात छत्रपती शिवाजी चौकामध्ये मी सकाळी दहा वाजता आत्मदहन करणार आहे. जय श्रीराम.